ए भाड्या, ए उठ रे.
ए झोपू दे राव.
ए आल्या, उठ चल, अरे कॉलेज जायचंय, चल उठ चल. काय झोपलाय? पुढे पाहिला का रे?
मध्ये असेल बघ.
काय रे, उठला का?
ए, तुला कसं कळलं?
ए साल्या, उठला का? ए आल्या, इथं चेक केला काय रे?
ऑन केलंय का बघ आधी.
कोणत्या एवढं पण कळत नाही काय मला?
घाबरलो ना मी. तू पण उडाली यार.
15 मिनिटं झाली रे, पाणी गरमच नाही होत आहे.
अरे पाणी जास्त गार गार असेल, तापायला वेळ लागेल.
साल्या, 15 मिनिटं झाली, साधं कोमट पण नाही झालंय.
ए जा यार तसा, मला पण आंघोळ करून प्रॅक्टिकल अटेंड करायचे आहे. एक तर 2 दिवस दांड्या झाल्या, तो कवट्या मास्तर आहे ना, खोलून मारेल माझी.
होय रे, पण दांड्या काय केल्या रे?
अरे पिक्चर पाहिला नाही यार, तुला सांगतो, कालच मनी ऑर्डर आली माझी.
अच्छा, हा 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 हा.
2 पिक्चर पाहिले आणि परवा रात्री घेतली थोडी थोडी.
चालेल हो, मनी ऑर्डर आली की पहिले 10 दिवस माझी आठवण पण येत नाही, नाही का?
अरे शोधलं तुला, कॉलेजमध्ये पण नव्हता आणि कॅन्टीन मध्ये पण नव्हता.
अरे गप रे. अच्छा.
तुझ्या नाही आला का रे? ए यार माचीस टाक ना.
ए असेल बघ तिथे कुठेतरी.
नाही रे.
ठीक आहे. ए नाक्या, उठ चल.
अरे झोपू देणार राव.
अरे राव, कॉलेज जायचं की, उठकी. काय ग, झोपलं रे. उठच झालं.
झोपला बाया.
काय झोपलं? ए उठ रे. अरे
अरे झोपू देणार राव.
या आजा, पुडी दे रे.
अरे पुडी संपली रे.
पुडी फरसा म्हणून खाता का रे भाड्यानो?
संपली हो.
अरे चार माणसं दिवसाला दोन वेळा हागायला जाणार म्हटल्यावर 8 वेळेस तरी बार भरावा लागतो ना.
म्हणून तर अख्खी पुडी संपली का?
अरे फुल बार भरल्याशिवाय प्रेशर कुठे येतो?
आता रे
परफ्यूम परफ्यूम मार रे, अजून मार.
या सवयी बदलायला पाहिजेत राव.
ए भाड्या, पहिला ह्या सवयी मोडा.
अरे गावी गेलो ना राव, फार मम होत राव. कुठे पुढे लपून ठेवा हेच कळत नाही. आणि आई बाप तर पोलीस लोकांसारखा पुढे शोधून काढतात आणि कुठे लपून ठेवतात हेच कळत नाही राव.
बरोबर बरोबर. त्या आईला ह्याच्यामुळे ना 8 दिवसाचा गावावर सटकतो. ही व्यसन ना आहेतच वाईट. या आजा, सिगारेट दे ना यार.
काय सिगारेट?
व्यसन वाईट असतात ना भावा.
दे ना यार, लेक्चर झाले की तू.
ए तिकडे असेल तर कोपऱ्यात कुठेतरी पडलेली.
ठीक आहे राव. बरं आजा, मी दाढी उरकतो.
बर.
ए शिर्या, हा हिटर चेक कर रे. जाऊ देत, आम्ही थंड पाण्यात आंघोळ करतो.
50, 80, 100, पहिला माझा नंबर. बरं राख्या, आज तारीख काय रे?
1 एप्रिल.
काय काय म्हणला?
1 एप्रिल.
1 एप्रिल?
होय होय.
ए राख्या इकडे, ए शिर्या इकडे इकडे.
स्वागतम सुस्वागतम. श्री रंगमंच देवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक दहागाव सविनय सहर्ष सादर करीत आहोत वडील आणि मुलाच्या नात्यातील दुरावा अधोरेखित करणारी एक एकांकिका. 1 एप्रिल. 1 एप्रिल. लेखक श्री योगेश सामंत. व्यवस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, दहागाव. ध्वनी आणि प्रकाश योजना श्री रवींद्र भुवड. आणि कलाकार आहेत
अक्षय चव्हाण उर्फ राख्या. मी अमर चव्हाण उर्फ अन्या. मी संदेश चव्हाण उर्फ
मी रोहन भोर उर्फ आजा.
आंघोळ करायला गेला तर आला नाही. आगाई गेला.
येस, कोण पाहिजे काका? कोण? आजा का? ए शिर्या, इकडे. त्या आजाला म्हणावं कोणीतरी आले.
बरं बरं काका, बसा ना, मी आलोच. ए आजा, अरे ऐक ना, तुझ्याकडे कोणीतरी आलंय.
कोण पोरगी आहे का रे?
होय म्हटलं, तुझ्या बापाने आणली होती का रे पोरगी?
मग कोण आहे रे?
अरे गावावरून आलं वाटतं कोणीतरी. लवकर या.
ठीक आहे, आलो, आवरतोच.
काका, असे उभे का? बसा ना. ए राख्या, खुर्ची दे ना. आईला, ही कुणाची रे? मच्छरदाणी घोषित करा रे हिला कोणीतरी.
हे बरं, चहा नाश्ता करणार का?
अरे पण पैसे कुठे आहे?
थांबा, आता गंमत बघा. ए आजा, तुझा बाप आलाय बहुतेक.
काय अण्णा?
हो बहुतेक. अरे पैसे कुठे आहेत रे?
ए, पैसे कशाला रे?
अरे बापाने खाली रिक्षा उभी केली आहे तुझ्या.
होय काय? एक काम कर, त्या दोरीवर पांढरा शर्ट आहे बघ, त्यात असतील.
ए पांढरा शर्ट, पांढरा शर्ट.
बाकीचे चहा पाण्याला.
नमस्कार अण्णा, मी शिर्या दापोलीचा, हा राख्या
भोसडीचा. भोसरीचा म्हणजे पुण्यामध्ये गाव आहे भोसरी, भोसरी त्या गावचा मी भोसरीचा.
नमस्कार करतो अण्णा.
कोण?
माझे वडील ना, माझे वडील मुंबईला असतात.
आणि माझे वडील गावी शेती करतात पुण्याला. आणि तुम्ही ते अचानक अण्णा कोण? आजा. आजा आजा आणि मी दोघे एकाच वर्गातले.
ये ये राख्या, एक मिनिट बाहेर ये रे. हे शिर्या, दोन बाहेर, एक मिनिट बाहेर ये.
हे आजा, आताच ये ना. काका आलो हा.
ये, माझ्या खिशामध्ये सिगरेटचं पाकिट सापडलं नाही ना रे?
अरे काका आल्यापासून गप्पाच मारतात, त्यांनी नसेल पाहिलं.
काय गप्पा मारताय? अरे मला काय आवाज येत नाही मग?
तुझा मुका आहे का?
ए नाही रे.
मग तू बाहेर आहे का?
ए झाल्या.
मग आम्ही वेडे म्हणून गप्पा मारतो इथे.
आयला कसंही कुठे टपकतात रे. आता कशाला आले काय माहिती.
अरे आले तर बोलून घे त्यांच्याशी. आणि आज ते दिवसभर इकडेच आहेत ते.
काय दिवसभर?
होय होय.
आयला म्हणजे दिवसभर यांच्यावर फिरायला नाही बा आता.
हे आलो रे, पैसे घेऊन आलो.
कुठे येते अण्णा? चुतिया.
ए ए ए, चेष्टा बंद करा रे.
अण्णा, फ्रेश व्हायचंय का? चला.
इकडे डावीकडे.
वेडा बिडा झाला की काय रे? बापासमोर शिव्या काय देतो रे?
ए, कोणाचा बाप?
बडवे तुझा बाप.
ए साल्या, आता बाथरूमला कोण तुझ्यासमोर गेला?
तर मला का दिसत नाही मग? अरे आम्ही काय वेडे आहोत का या खुर्ची सोबत बोलायला? अरे हे बघ, सापडली कायची क्वार्टर. फेकून देऊ का?
हे नको नको हे.
ए फेकू नको, फेकू नको.
आज्याचा बाप आलाय ना, आता तू आणि ते बसतील. जा साखरा आण जा. ए, तुम्ही एक काम करा, क्वार्टर, पुड्या, तंबाखू सगळं माझ्या बॅगेत ठेवा.
अरे अण्णा, झालं फ्रेश होऊन? या या या, बसा बसा.
काय रे, काय झाला? माझ्या गुरुचा फोटो आहे तो.
अण्णा, कॉलेजला जाऊन येतो.
तो धुतो की नाही रे?
वास वास येतोय.
काय मागतंय, काय सहन होत नाही. काय कळलं नाही बाबा.
एक घाण लवकर वास येतोय. अण्णा, येतो आम्ही. येतो येतो अण्णा. ए, आता तू कुठे निघालाय? माणूस की आहे की नाही रे? बाप एवढ्या लांबून तुला भेटायला आलाय आणि तू चालतोय का ना?
ए, चालतोय असं नाही रे, पण गावी फारसं बोललो नाही त्यांच्यासोबत मी.
अरे आले तर बोलून घे त्यांच्याशी.
जा आतमध्ये बोलून घे. कशी आहात अण्णा? कधी आलात? अण्णा, एक काम करता का, मी कॉलेज जाऊन येतो, 2-3 तासामध्ये परत येतो. हा, तोपर्यंत तुम्ही आराम करा. काय म्हणताय? आता तुम्ही कुठे निघालात? का कॉलेजला? अहो, ती आपल्या गावची शाळा आहे का मुख्याध्यापकांना भेटून प्रगती विचारायला? प्लीज अण्णा, भंकस करून माझा मूड खराब करू नका तुम्ही. भंकस? अहो भंकस म्हटलं मी. आता एका शिवी झाली का? आमच्या रोजच्या वापरातला शब्द आहे तो. आणि आज तुम्ही अचानक आलात म्हणून आम्ही लगेच आमची भाषा बदलायची का? प्लीज अण्णा, उगाच माझा मूड खराब करू नका. ए आर्या, एक मिनिट बाहेर ये.
इतिहास आला.
हे तुझे पण टाइमपास करणार कसा?
टाइमपास? अरे आम्ही काय वेडे आहोत काय तुमच्यासोबत बोलायला? आम्ही पण उत्तर देतोयच ना. तुला काय वाटतं ही सर्व भंकस चालली?
नाहीतर काय.
ये ऐक ये ये.
काका, माझा ना माझं सेकंड इयर ड्रॉप झाले. त्याचं काय आहे ना, माझ्या आईचं ऑपरेशन झाले हो. अरे माझ्या आईचं.
हो हो अण्णा, याच्या आईचं.
त्यामुळे ना अभ्यासात लक्षच नाही लागलं.
अण्णा, मी पास झाले ना परीक्षेत. तुम्हाला सांगतो, परीक्षा जवळ आली ना की अख्खं हॉस्टेल पेटून उठतं. फार भांगाच्या गोळ्या तोंडात घेऊन पाठवले करतो आम्ही.
आईला याच्या अगो हा म्हणून मारतोय माझी. आता भांगांच्या गोळ्याच्या कशा सांगा पाहिजे आम्ही? नाही नाही काका, त्याचं काय आहे ना, झोप यायला नको ना म्हणून आम्ही त्या गोळ्या घेतो. आयुर्वेदिक असतात ना त्या.
होय होय, म्हणजे कसं पास केलेला फार नशा होत नसतो, लक्षात राहतं बघा.
काका, आम्ही कॉलेजला जाऊन येतो.
तो नाही तो
त्या आईला तुझ्या रे
सॉरी यार, बोलण्याच्या वेळेला बोलून गेलो सर्व राव.
फार पेताला रे अण्णा. मुर्दे, आज तुम्ही कॉलेज येत नाही, तुम्ही या जाऊन बघतो काय बोलतात ते. अण्णा तुम्ही चिडू नका अण्णा. अहो नाही नाही नाही, तो राख्या म्हटलं ना तसं मी काय भांग्याच्या गोळ्या घेतल्या अण्णा. अहो अण्णा, अहो तुम्ही तर विचार ठेवा ना माझ्यावर. अहो नाही हो. आणि अण्णा आता हॉस्टेलला म्हटलं प्रत्येकाला काय नाही सवय असतेच ना हो. अहो तुम्ही चिडताय का ते? नाही नाही नाही, मी काहीच घेत नाही. नाही खरं म्हणजे मी सिगरेट घेतो हो, म्हणजे कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून. हो तुम्ही चिडू नका असं अण्णा. अहो तुम्ही का उगाच चिडताय? नाही उगाच म्हणजे जर चुकलंय माझं, पण अण्णा आता हॉस्टेल लाईफ म्हटल्यावर प्रत्येकाला काय ना काही सवय असतेच हो. काय म्हणताय? आहेत ना, अगदी सवय नसणारी असतात, पण काय होतं त्यांचं, खाण्यासारखी साईडला फेकली असती. आणि मला मला जगायचं होतं, या मित्रांच्यात राहायचं होतं. प्लीज अण्णा, आता तुम्ही भांडण करू नका. एक काम करा, तुम्ही आराम करा, मी येतो जाऊन.
हे आजा, अरे
तुम्ही इथंच.
बाप भेटलाय का रे जास्त?
अरे या बाईने फार बांध्यापर्यंत सांगितलं ना. जाऊ दे, मी काय बरंच झालं, सर्व मनातलं बोलून टाकलं एकदाच. आलो मी जाऊन.
अण्णा, हो अण्णा, अरे आजीचा बाप खरोखर झाला की काय?
ए भंकस नको राव, आज इमानदारी बोलत होता.
एक काम कर, त्याला काय ते घेणार नाही, आपण पत्ते खेळत बसू अण्णांसोबत. तू अण्णांच्या बाजूने खेळ.
अरे पण अण्णांच्या पत्त्याचं काय?
तू अण्णांच्या बाजूने खेळ.
अण्णा, तुम्ही इथून पत्ते खेळताय
म्हणजे अण्णा नेहमीच पत्ते खेळतात?
ए बंद करा रे. ए अन्या, तुझ्या वयाचे आहेत का रे ते?
हो अण्णा आले, 4 पॉइंट आले, चला.
अण्णा, तुम्ही ते पत्ते खेळत बसाल का माझ्या मित्रांसोबत, तेही पैसे लावून?
हे जबरे लागला माझा डाव.
ए ए हे चिरवडे, हे राख्या उडे, बंद करा रे. ए उठ, चल बंद कर.
ए तू गपरे.
ए अन्या, आता भांडण होती ना. ए अरे बाहेर जा रे, बायको बाहेर जा, पत्ते खेळतायत बाहेर. हे काय तुमचे पत्ते? अण्णा, अजून खास भेटली नाही तुमची ना पत्ते खेळायची?
अजूनही विचारतात पत्ते खेळू का?
अहो तेवढी अक्कल आहे का तुम्हाला? हो आली, तुम्हाला बोलायची अक्कल आहे आजमध्ये. अहो या पत्त्यांपैकी 4 जेव्हा तुम्ही आईवरती हात उचलला होतात, नाही झालं तरी राग आईवरती. चुकीचं मला तुम्ही चुकीचं.
काय म्हणताय?
मला काय माहित म्हणजे? अहो मी काय झोपला होतो का? ज्या दिवशी तुम्ही आईवरती हात उचलला ना त्या दिवसापासून डोक्यात तिडी बसली ह्या या पत्त्यांबद्दल आणि तुमच्याबद्दल.
अजूनही विचारतात खेळू का? बरं जाऊ दे. काय काम आहे तुमचं?
नाही म्हणजे जाऊन येऊया. अहो लेक्चर बुडवच पाहिजे, मी जाऊन येऊया, वेळ काय नाही लावूया. एक काम करता का अण्णा, मी ते सनीची बाईक घेऊन येतो, आलोच जाऊन. काय म्हणताय आता दुसऱ्याची म्हणजे?
अहो अण्णा, माझ्याकडे गाडी आहे का? 12वी पास झाल्यानंतर एक साधी सायकल स्कूटी घेऊन द्या म्हटलं तुम्हाला. काय केलं तुम्ही? तुमची ती खतरा सायकल दुरुस्त करून दिली. आयला खर्च रुपये 151. आता तुम्ही काय असताय? हो, हिशोब ना, हिशोब अगदी पक्का आहे डोक्यात अण्णा, अगदी पक्का आहे. आणि असे बरेच हिशोब आहेत डोक्यात, फक्त सुट्टे करता येत नाही. आलोच मी जाऊन.
हे आजा, अरे आजा. अजयचा बाप खरं आला काय रे?
मला तर काही कळतच नाही राव, कोण कुणाला एप्रिल फुल करते ते. मग का बोलतोय हे सर्व तो?
मला काहीतरी गडबड वाटते. बाप समोर असताना जे काही बोलू शकला नाही ते सर्व व्यक्त होतोय तो आता.
म्हणजे?
म्हणजे त्यांनी ग्राह्य धरलंय की अण्णा इथे आहेत आणि तसंच वागतोय तो.
आपण केलेलं नाटक आजा खरोखर जगायला लागलंय. पण चांगलं की वाईट?
काय माहित राव, आता त्याला सांगायला पाहिजे.
इतक्या सहज त्याने इमॅजिन केले, तेवढ्या सहज त्याने बाहेर येईल ना तो.
अरे तुम्ही अजून इथेच?
हो हो, आम्ही अण्णांशीच बोलायला आलो.
अच्छा.
पण अण्णा आत्ताच निघून गेले.
काय गेले? कधी?
हो, आत्ता आत्ता.
आत्ता. मग खुर्ची बसलेत ते कोण आहेत? अरे राख्या, अण्णा बाबासून खुर्चीवर तर बसलेत नाही का रे शिर्या?
हो हो, माझं लक्षच नाही गेलं अण्णा बसलेत ते.
होय रे, मगाचपासून मी बघतोय तुम्ही अण्णांशी बोलाय येताय, रम्मी खेळताय, गप्पा काय मारताय, चालणार आहे काय सर्व?
काय म्हणताय?
अरे अच्छा, तुम्हाला कधीपासून माझे मित्र जायला लागले? अच्छा, म्हणजे माझी गावची संगत वाईट होती तर. आणि हे हे सर्व तुम्हाला सात्विक वाटतंय? हा राखिया दिवसातून 3 सिगरेटचे पाकिट ओढतो. हा आणि हा 5 वर्ष झाली, हा अजून इंजिनियर नाही झालाय. आणि हा शिर्या सर्व करतो अण्णा अगदी हे
ए आजा, काही काय बोलतो यार?
काय रे, आता काय झालं? मागासपासून बघतोय काका काका करून काकावरती इम्प्रेशन पाडताय. ते काकाला पण बोलतोय की पुतणे काय लायकीचे आहेत ते. हा अरे यांनी गावाला असताना रे म्हणजे कानाखाली मारले होते रे. का तर ते आमच्यापेक्षा खालच्या तिच्या गाण्यासोबत शाळेत यायचो यायचो म्हणून. अरे तो गाण्या आमच्यापेक्षा खालच्या तिचा रे. कारगिल युद्धामध्ये त्याचे वडील गेले रे. काही दिवसानंतर गावातला प्रत्येक जण त्याच्या आईबद्दल काही ना काही बोलायला लागला. अगदी रे, हे सुद्धा बोलायचे, अगदी खोटं नाटक बोलायचं. बसा अण्णा, बोलू द्या मला. हा त्याचा.
मोठा झाला अण्णा, मला बोलू दे आता.
ए आजा, काय वेडेपणा लावलाय?
मी वेडेपणा लावलाय, मी वेडेपणा लावलाय. अरे हे सुद्धा त्या गाण्याच्या आईबद्दल काही नाही खोटं बोलायचे, अगदी खोटं नाही बोलायचे. तेव्हा तरी मोठा असतो ना, तेव्हा तरी मोठा असतो ना अण्णा.
ए आजा, ए आजा, तू बाहेर जा पहिले.
सोड रे. अरे आताच राहिली यार. हे थांब, मी आणतो.
ए बाबा, तू नको,
ए आणतो बोलू ना, आता तुम्ही ठेव. ठीक आहे.
सकाळ सकाळ बापाशी काय भांडतो यार?
ए भांडत नाही रे, मनात सांगतोय. आणि हे काय आजकालचं नाही रे, गेले 19 वर्ष मला साध्य सांगतोय. हिटलर, आमच्या हिटलर. एवढा आलो मी. या आजा, या आजा,
येडा बिडा झाला की काय रे? मला तर भीतीच वाटायला लागली यार.
तुम्ही एक काम करा, तुम्ही जाऊन त्याला बघा, मी आतून कडी लावून घेतो.
अरे शिरे कुठे गेला?
अरे तो आता कॅन्टीनला गेला.
चल हे नाही, नको नको यार.
आपण पण जाऊया चल.
आणि सॉरी यार, मग जरा जास्तच बोलून गेलो. आज सगळं मन मोकळं झालं वाटतंय रे, म्हणून बोलून गेलो. ए अण्णा दार का लावलं रे?
अरे झोपले असतील ते.
अण्णा, अण्णा दार उघडा. अण्णा, हो अण्णा दार उघडा. तुम्हाला माहिती आहे ना कोणल्यावरती मी किती घाबरतो ते. अण्णा,
ए अरे तुला कुठे कोणले त्यांनी?
ए तू घाबरे, आम्हाला सगळ्याच कोणल्या त्यांनी. हो अण्णा, हो रागवलात का? काय म्हणताय? अच्छा मगाशी हिटलर बोलून म्हणून रागवलात का? अहो बाय सॉरी बोलतो मी. अण्णा, अहो दार उघडा.
अरे आजा, अण्णा नसतील, शिर्या आहे.
काय तो हा शिर्या काय करतोय आतमध्ये? ए शिर्या, ए दार उघड. ए शिर्या, ए शिर्या दार उघड. ए शिर्या दार उघड यार. यार कोणतरी उघडा नाही दार. हो अण्णा, अण्णा दार उघडा. ए शिर्या, अरे यार दार उघडा यार कोणतरी. हो अण्णा, अरे कोणतरी दार उघडा यार. ए अण्णा, हो अण्णा, ए शिर्या, हो अण्णा, अहो तुम्ही सांगा ना, अहो तुम्ही सांगा दार उघडा.
शिर्या,
ऐका अण्णा, मारू नका, ऐका ऐका. हो अण्णा मारू नका.
ए शिर्या, शिर्या दार उघड रे.
ए आई दार उघड.
शिर्या,
ए आई, ए दार उघड.
शिर्या दार उघड.
ए आई, ए आई, ए आई दार उघड.
शिर्या.
ए आई,
अरे अरे इथे कोणीच नाही आहे रे, इथे कोणीच नाही आहे.
ए आई दार उघड. आई
आम्ही फक्त एप्रिल फुल करत होतो रे, फक्त एप्रिल फुल.
अरे कोणी नाहीये रे, कोणी नाहीये.
कोणी नाही.
गोरी नाही कसं? हे काय अण्णा आहे? हे काय अण्णा? अरे
गंमत करायची यांनी, आपण नाही काही. आणि गंमत करायची. छोटे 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 निर्णय यांची रे. एवढंच काय, आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं पण नाही रे. छोटे यांना यांना का ओरडवतो मी? नाही जाऊ. आई ओरडवते रे. आणि आईने दरवाजा लावून घेतला रे. मला आई ओरडवते, मी लांब जाऊ शकलो रे. आईने दरवाजा लावून घेतला आणि स्वतः पेटवून घेतलं रे, स्वतः पेटवून घेतलं. ए आई, ए आई, दार उघड आई, ए आई, दार उघड.
अरे ए आजा, अरे काही नाही रे, फक्त एप्रिल फुल करायचं होतं रे, फक्त एप्रिल फुल करायचं होतं.
ए आई, ए आई, दार उघड. आई, दार उघड.
अरे फक्त एप्रिल फुल करायचं होतं रे, फक्त एप्रिल फुल करायचं होतं.